देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या, तेने मुक्तीचारी साधियेल्या, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची ये खुना, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना. द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. राम कृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडीओमध्ये मी तुम्हाला मी दररोजची देवपूजा कशी करते ते दाखवणार आहे. मी करत असलेली देवपूजा पाहत असताना तुम्हाला देवपूजेच्या बाबतीत जे काही प्रश्न पडलेले असतात तर त्या प्रश्नांची देखील उत्तरं मिळून जाणार आहे.
हे गायला आंघोळ घालायचे ना,
तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना
हो, घालू ना.
घालून आंघोळ, गायला आंघोळ घालून,
सर्वांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी असं लिहायला अजिबात विसरू नका.
कशी आंघोळ घालायची गाईला?
गायला आंघोळ घालायचे ना.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
कशी? अजून कोणते बाप्पा आहे आपल्याकडे?
आपल्याकडे गायचे आंघोळ घालायचे ना आपल्याला.
दाखव, हे बाप्पांचं नाव सांग काय? हं?
हे गायला आंघोळ घालायचं ना.
सांग काय नाव आहे बाप्पांचं?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आहे ना, हे पायाला गणपती बाप्पाला हे गायला आंघोळ घालायची,
हो. अजून? बरं बरं, ठेव याच्यात. हा, याच्यात ठेव.
ठेवायचं गायला आंघोळ घालायचं, असं गायला आंघोळ घालायचं ना, गायला आंघोळ घालायचं.
हो, ठेव.
ठेव. हे महादेव नक्षमाचा ते ना महादेव नरसिंह नक्षमाचा हे घेतलेले, महादेव नक्षमाचे घेतलेले. हा महादेव नक्षमाचे आहे ते
खंडेराव आहे ते.
खंडेराव आहे, खंडेराव हे गंडीलाव आहे, क्षत्रिय, क्षत्रिय
ठेवा. ठेवा. हो, क्षत्रिय आहे.
क्षत्रिय.
अरे नाही, ते खंडेराव आहे. शर्विलला वाटलंय शिवाजी महाराज आहे असं.
शिकली आहे.
हो, छत्रपती आहे ना ते.
छत्रपती आहे ना.
तर इथे मी देवांना स्नान घालण्यासाठी एक उटणं तयार करून घेते. थोडंसं आपलं हरभरा डाळीचं पीठ ते घेतलेलं आहे, थोडीशी चंदन पावडर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि लिंबू पण पिळणार आहे. तसं या ज्या देवांच्या मूर्ती आहे ना, तर जवळपास सर्वच मूर्ती मी नवीन घेतल्या.
गायला आंघोळ घालायची नाही मम्मी.
आपल्या एक दोन ज्या मूर्ती आहेत ना एक वर्ष अगोदर घेतलेल्या, तर त्यांनाही मी पॉलिश करून घेतलेली आहे.
आई, आई,
त्यामुळे तुम्हाला याच्यावर मी हे जरी लावून दाखवलं तरी काही फरक जाणवणार नाही. पण तुमच्या मूर्ती जास्त दिवसाच्या असतील किंवा थोड्याशा आता जुन्या झालेल्या असतील तर तुम्हाला त्याच्यावर नक्कीच फरक जाणवेल. आम्हाला त्या मूर्ती स्वच्छ करून देणाऱ्या किंवा उजळवून देणाऱ्या काकांनी सांगितलं की तुम्ही ना आपलं हे लावू नका, भैया पावडर लावू नका किंवा मग पितांबरी लावू नका.
गायला आंघोळ करायचं ना.
आता ही भांडी घासण्यासाठी म्हणून मी ती काढलेली आहे, पण याच्यासाठी मी हेच वापरणार आहे. उटणं तयार करून घेते आणि तेच मी वापरणार आहे. तर चला मी पटपट सगळे देव स्वच्छ करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व देवी देवतांच्या मूर्तींना उटणं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर भांडी जी आहेत ती भैया पावडरने घासून घेतली. आता देवपूजेसाठी घरी एका कुंडीत फुलं आली होती शेवंतीला, तर मग तीही फुलं मी तोडून घेत आहे. नंतर लगेच मी तुम्हाला देवपूजा दाखवते. सुरुवातीला तुम्ही शर्विलची क्लिप बघितली असेल तर त्यालाही व्हिडिओमध्ये आज यायचं होतं, म्हणून मी त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तुम्हाला शर्विल जर व्हिडिओमध्ये असेल तर असे व्हिडिओ पाहायला आवडतील का मला कमेंट्स करून नक्की सांगा. मला माहिती आहे की हा व्हिडिओ सुरू करताना थोडासा उशीर झाला, कारण त्याचं बोलणं चालू होतं आणि मलाही ते रेकॉर्ड केल्याशिवाय राहवलं नाही, तर मग त्याचंही बोलणं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. चला, देवपूजेसाठी फुलं आणली. आता इथे तुम्ही पाहू शकता मी देव्हारा जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. हा देव्हारा पांढऱ्या रंगामध्ये असल्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, जे आपण अगरबत्ती किंवा धूप लावतो ना, तर त्यामुळे खूप अशी काजळी त्याला लागते किंवा मग असं काळपट तयार होतं, चिकटसरसुद्धा होत असतं, त्यामुळे खूप जपावं लागतं. तुम्हीही तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्याची व्यवस्थित काळजी घेत जा, जेणेकरून आपला देव्हारा बरीच वर्ष अगदी नव्यासारखा राहतो. आणि शक्यतो खूप जास्त दिवस लावायचे नाही देव्हारा स्वच्छ करण्यासाठी म्हणून, एकदम महिन्यातून किंवा दोन महिन्यातून वगैरे नाही, अगदी चार पाच दिवसातून तुम्ही वरचेवर देव्हाऱ्याची स्वच्छता करत राहिलात तर आपला देव्हारा अगदी छानपैकी दिसतो आणि अगदी नव्यासारखा राहतो. तर सर्व देवी देवतांना मी स्नान घालून घेतलेलं आहे. आता दिव्यासाठी वात तयार करत आहे. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन इथेच होतं की ताई तुम्ही बऱ्याच वेळा सांगता आपण दिव्यामध्ये दुहेरी वात लावायची असते, तर मग दोन वाती एकत्र करून मग तशी दुहेरी वात लावायची की एकाच वातीची दुहेरी वात आपण करून लावू शकतो. बघा, दोन्ही पद्धती योग्य आहेत, त्यामुळे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करू शकता. इथे मी काय केलं, एक लांब एकेरी वात तयार करून घेतली, तिचं मागचं टोक पुढच्या टोकाशी जोडलं, म्हणजे ती वात मी दुमडून घेतली, अर्थात ती दुहेरी झाली आणि मग तीच स्वच्छ केलेल्या दिव्यामध्ये ओवली. त्यानंतर तेल ओतलं आणि दिवा प्रज्वलित करून घेतला.
देवपूजा सुरू करतानाच सुरुवातीला आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो, हे मात्र विसरू नका. सुरुवात आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, म्हणजेच दीपप्रज्वलन करून मगच करायची असते. आता माझ्या मते ही गोष्ट प्रत्येकाला माहिती झाली असेलच की देवपूजा करताना सुरुवातीला दिवा लावावा. पण काही जणांचे दिवे पाहण्यासारखे असतात, तर ते कसे पाहण्यासारखे असतात? अगदी देवपूजा नित्यनियमाने करतील, सगळ्या गोष्टी करतील, पण दिव्यावर इतका मेनचट थर आलेला असतो, अगदी काळाकुट्ट तो दिवा झालेला असतो आणि मग आपण म्हणतो की देवपूजा करूनही आम्हाला प्रसन्न वाटत नाही. बघा, ज्या देवांना आपण आपले आराध्य मानतो किंवा ज्या देव्हाऱ्यामध्ये आपले कुलस्वामिनी कुलदेव बसलेले असतात, स्थानापन्न झालेले असतात आणि त्यांच्यासमोर आपण असा दिवा लावणं कितपत योग्य आहे? जे आपल्यालाच बघायला चांगलं वाटत नाही त्यापासून आपण प्रसन्नता मिळवण्याचा कसा प्रयत्न करू शकतो? तर देवपूजेचं जे काही साहित्य असतं, भांडीकुंडी असतील, देवांच्या मूर्ती असतील, देवपूजेचा दिवा असेल, निरांजन असेल, तर ते कृपया करून स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून देवपूजा करताना तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटेल. कारण जे काही मिनिटं किंवा जो काही वेळ आपण देवपूजेसाठी देतो तर त्यातून आपल्याला काय हवं असतं, मनशांती हवी असते. आणि हेच करण्यासाठी आपल्याला देवपूजेचं सगळं साहित्य अतिशय टापटीप आणि स्वच्छ ठेवायचं असतं. तर बघा, मी तुम्हाला जे काही सांगत होते त्यात तुम्ही बघितलं असेल, मी तोपर्यंत सर्व देवी देवतांना गंध लावून घेतला. ज्या देवी देवतांच्या छोट्या छोट्या माळा माझ्याकडे आहेत तर त्यांना त्याही घालून घेतल्या. आता आपण एक एक करून देव्हाऱ्यामध्ये सर्व देवी देवतांची मांडणी करत आहोत. आता काही जणांच्या देव्हाऱ्याला पायऱ्या असतील तर त्यांनी पायरीनुसार मांडणी करावी. याचा अर्थ असा नाही की देवांमध्ये आपल्याला भेदभाव करायचा आहे, म्हणजे या देवाला वरच्या पायरीवर ठेवायचं, त्या देवाला खालच्या पायरीवर ठेवायचं असं नाही. पण एक शास्त्रानुसार योग्य मांडणी आपण देवांची केली पाहिजे. जसं इथे मी मधोमध गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केली, त्यानंतर माझ्या उजव्या हाताला मी बाळकृष्णांची मूर्ती स्थापन केली, बाळकृष्णांच्या शेजारी माता लक्ष्मीची मूर्ती मी ठेवलेली आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला म्हणजे माझ्या डाव्या बाजूला मी खंडेराव महाराजांची मूर्ती ठेवली. त्यानंतर कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी आई मी स्थापन केलेली आहे. मागे मी धारच्या कालिका मातेचा फोटो ठेवलेला आहे, कारण माझ्या सासरी जेव्हा भाट आले होते तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची कुलस्वामिनी धारची कालिका माता आहे. पण मग धार आम्हाला थोडंसं लांब असल्यामुळे आमच्याकडे पहिल्यापासून लग्नकार्य असेल किंवा जेव्हा आपल्याला कुलस्वामिनीला जायची वेळ येते तेव्हा पहिल्यापासूनच मग तुळजाभवानी आईला जातात. तर मग मी दोन्हींचंही प्रतिरूप इथे ठेवलेलं आहे.
मी इथे सर्व देवीदेवतांची मांडणी केली. त्यानंतर शंख ठेवला, कासवाची जी काही प्रतिकृती आहे ती ठेवलेली आहे. त्याचबरोबर कवड्या देखील स्थापन केल्या. कवड्या असतील, कासव असेल किंवा अन्नपूर्णा देवी असेल, हे सगळं मी तांदळात ठेवते. त्यासाठी तांदळावर सर्वात पहिल्यांदा हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतरच ते ठेवलेलं आहे. हे जे तांदूळ आहे ते आपण एक दोन दिवसांमिळून बदलले तरीही चालतं, जेणेकरून ते जास्त काळपट होत नाही. आपल्याला अन्न वाया घालवायचं नाहीये, तर या तांदळाचा वापर आपण भात बनवण्यासाठी, खीर बनवण्यासाठी म्हणून करू शकतो आणि पुन्हा नवीन तांदूळ आपण या प्लेटमध्ये, वाटीमध्ये ठेवून देऊ शकतो. सगळ्यात शेवटी आपल्याला शिवलिंग आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं असतं, जेणेकरून आपला देव्हारा पूर्ण होतो किंवा आपल्या देव्हाऱ्याला एक शोभा येते असं म्हटलं जातं. शिवलिंगाशिवाय आपल्या देव्हाऱ्याला शोभा नाही. तर मग गणपती बाप्पांच्या मागच्या साईडला तुम्ही बघितलं असेल की मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्यांच्या शेजारी मी शिवलिंग स्थापन करत असते. पहिल्यांदा मी एका सरळ रेषेमध्ये सर्व देवी देवतांची मांडणी करायचे, पण आता मूर्ती बदलल्यामुळे काय झालं की या मूर्ती थोड्याशा मोठ्या आहेत, तर मग जागा होत नाही, म्हणून मी मागे अन्नपूर्णा देवी आणि नंतर त्यांच्या शेजारी शिवलिंग ठेवते, जेणेकरून अगदी मोकळा सुटसुटीत देव्हारा आपला दिसतो. आणि बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये अशाच मूर्ती किंवा असेच फोटो आपण ठेवावेत की ज्यांची खरोखर शास्त्रानुसार पूजा करणं योग्य मानलं जातं किंवा तेवढ्याच देवीदेवतांची पूजा करणं आपल्या घरी आवश्यक असतं. काही जण काय करतात, भरपूर प्रकारची माहिती घेतात किंवा कुणाचे जर व्हिडिओ बघितले तर अरे त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये हे पण होतं, मग आपण पण ते घ्यायला पाहिजे, असं काही नाही. प्रत्येक कुळाची जी काही परंपरा असते ती वेगवेगळी असते, त्यामुळे तेवढेच देवी देवता आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवले पाहिजे. शक्यतो आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा देवी, माता लक्ष्मी, आपली कुलस्वामिनी, त्याचबरोबर आपले कुलदेव, पितरांचा टाक आणि पूजेसाठी जे काही आपल्याला साहित्य लागतं जसं की घंटी, दिवा हे ठेवायचा आहे. आणि मग गरजेनुसार आपण आपल्याला जर शंख वाजवता येत असेल किंवा शंखाची पूजासुद्धा आपल्याला करायची असेल तर मग आपण शंख, कासव, श्रीयंत्र या गोष्टी ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवांची मांडणी कशा पद्धतीने केली पाहिजे. आता पितरांचा टाकसुद्धा आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये खरंच ठेवू शकतो. यावर बरीच मतमतांतरं येतात, पण मग तरीही मी तुम्हाला सांगते, तुमचं जर पायऱ्यांचं देवघर असेल तर सर्वात खालच्या पायरीवर तुम्ही आपल्या पितरांचा टाक ठेवू शकता, जेणेकरून ज्यांनी आपल्याला उत्तराधिकारामध्ये या सगळ्या गोष्टी दिल्या किंवा सणवार काय असतात, परंपरा काय असतात हे सगळं समजावून सांगितलं, एक वारसा त्यांनी आपल्या हाती सोपवला, तर मग चला पितृदेवो भव असं आपण म्हणतो, पण चला देवांच्या रांगेमध्ये आपल्याला त्यांना ठेवायचं नसेल तर निदान खालच्या पायरीवर आपण त्यांची स्थापना नक्कीच करू शकतो. आणि अशा पद्धतीने जर बिना पायऱ्यांचं तुमचं देवघर असेल तर मग दक्षिणेकडे पितरांच्या टाकाचं तोंड होईल अशा पद्धतीने तुम्ही टाक एका साईडला उभा करून ठेवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी छानपैकी अशी फुलांची आरास केली, त्यानंतर शिवलिंग स्थापन केलं. आज शिवलिंगावर मला अभिषेक करण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे मी माझ्याकडे असणारी जी काही गळती आहे तर ती पण वरून शिवलिंगाच्या ठेवलेली आहे आणि त्या पाण्यामध्ये मी थोडंसं गुलाबजल टाकलेलं, त्यामुळे काय होतं, सुगंधित असं पाणी तयार होतं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षी यमामृता. तर जेव्हा जेव्हा शिवलिंगावर आपण अशा पद्धतीने अभिषेक करतो तर माझ्या डोळ्यासमोर सुगंधिम पुष्टिवर्धनम हे वाक्य नेहमीच येत असतं. त्यामुळेच मग गळतीचा जो तांब्या आहे त्याच्यामध्ये मी पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकलं, जेणेकरून सुगंधित असं पाणी शिवलिंगावर पडत राहील आणि भगवान भोलेनाथ आपल्यावर नेहमी प्रसन्न राहतील. बघा, आपण सर्व देवपूजा करतो पण रांगोळीशिवाय आपला देव्हारा जो आहे तो असा खुलून दिसत नाही किंवा आपली जी देवपूजा आहे ती आपल्याला प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे छोटी का होईना रांगोळी आपल्या देव्हाऱ्यासमोर आवर्जून काढा. कुणी कुणी असं छोटंसं लाकडाचं ठेवतं बघा, असं चौकोन असतो, मग त्याच्यावर रांगोळी काढतात, तेही छान वाटतं. काही काहींकडे अशी चौकोनी फरशी असते काळ्या रंगाची किंवा अशी डार्क रंगाची, त्यावर सुद्धा रांगोळी काढतात, तेही छान वाटतं. तुमच्याकडे तुम्ही नेमकी रांगोळी कशावर काढतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. मंडळी, अशा पद्धतीने आपली देवपूजा इथे संपन्न झालेली आहे. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की दररोज कोणकोणत्या आरत्या करायच्या किंवा सकाळी आरती करायची की संध्याकाळी आरती करायची. बघा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सकाळी आरती केली तरीही चालेल, संध्याकाळी केली तरी पण चालेल. गणपती बाप्पांची आरती करायची, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची आरती करायची, विठ्ठल रुक्मिणीची आरती करायची. तर अशा पद्धतीने आपण आरती करू शकतो. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. तर अशी दुर्गा देवीची आरती सुद्धा आपण करू शकतो. जर तुम्हाला आरती करायला अजिबात वेळ नसेल तर सकाळी सकाळी तुम्ही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणू शकता. त्यानंतर सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका हेची मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ. तर अशा पद्धतीने तुम्ही एवढं म्हणालात तरी पण चालेल. आणि बघा, जेव्हा आपली आरती पूर्ण होते ना, त्यानंतर आपल्याला घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. तर आपल्याला अशा पद्धतीने ही घालीन लोटांगणाची आरती सुद्धा करायची असते किंवा याला आरती म्हणतात की नक्की काय, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता बघा, इथे चमच्याने मी शिवलिंगाचं जे काही तीर्थ आहे ते घेतलेलं आहे. असं म्हणतात की शिवलिंगावरचं जे काही तीर्थ असतं ते चमचाभर जरी आपण प्यायलो ना तरी पण आपल्या सर्व यातना, दुःख, पीडा दूर होतात. फक्त जिथे तुम्ही मंदिरांच्या ठिकाणी जातात, खूपच जास्त तुम्हाला असं वाटत असेल की शिवलिंगावर बऱ्याच पदार्थांचा अभिषेक होतो, मग तिथे आपल्याला दिसतं की माशा किंवा मुंग्या मुंगळे असं आपल्याला दिसतं. असं काही तिथे वाटत असेल तर मग तुम्ही अशा ठिकाणी तीर्थ पिऊ नका. जिथे तुम्हाला एकदम शिवलिंगाच्या आसपास स्वच्छता वाटत असेल की इथलं तीर्थ पिण्यास काहीच हरकत नाही, तर असं तीर्थ तुम्ही नक्की पिऊ शकता. कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असाही येतो की काही ठिकाणी आम्ही असं ऐकलेलं आहे की शिवलिंगावरचं तीर्थ पिऊ नये, तर काही ठिकाणी असं म्हणतात की अवश्य प्यावं. तर जिथे तुम्हाला असं स्वच्छता वाटेल त्या ठिकाणी तुम्ही शिवलिंगावरचं तीर्थ आवर्जून घ्या किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जर शिवलिंगावर अभिषेक केला तर काहीच अडचण नाही. आपण आपल्या स्वतःच्या हाताने पूर्ण देव्हारा देवांच्या मूर्ती स्वच्छ केलेल्या असतात. तुम्हाला जर देवपूजेच्या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. पितुमात स्वामी सखा हमारे, पितुमात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. ओम शांती शांती शांती.